नाही का, मालक आलाय आमचा, मिस्टर मालक. तर त्यांनी काय माल काय मला दिसेना त्यांच्या हातात, तर त्यांना विचारू माल बाई काय विषय आहे नक्की. बघा भाऊ, माल कधी येणार आहे?
उद्या सकाळ सकाळी या, माल भेटेल तुम्हाला.
काय काय आणलं त्यात?
ओरिजिनल सोना.
ओरिजिनल सोना. होय भाऊ.
असली माल आहे का असला आहे?
असले माल आहे खानसेला. ते इंस्टाग्रामला तेच चालू आहे ना. होय. तर नाही का उद्या येईल पार्ट 2 मध्ये तुम्हाला दिसन माल काय आणलाय तो. ठीक आहे. तर
कैसा है ना, असली सोना निकलना है तो कापूस में आना पड़ेगा. असली सोना उधर ही मिलता है.
बर, हा परत एकदा.
कसं आहे माहिती आहे का, पुष्पाचं लाल चंदन आहे ना, खोल जंगलात भेटतं.
खोल.
हा, पुष्पाचा डायलॉग आहे ना देव. तर तसंच आपले तर चांगले चांगले कपडे आहेत ना, कापूसमध्येच भेटतात. विषय हार्ड आहे आपला.
त्यामुळे तुम्हाला म्हणतोय, तुम्ही बी या, तुमच्या मित्राला बी घेऊन या, तुमच्या मैत्रिणीला बी घेऊन या, त्यांच्या भावाला किंवा XYZ कोणाला घ्यायचं असेल तर. तर नाही का या, बाकी काय नाही. जेवण करा आणि शेकोटी पेटवा मस्त होय की. आमच्या इथं तर काय शेकोटी काही पेटत नाही आहे, कारण की आमच्याकडे हे मशीन आहे, त्यामुळे बाकी काय नाही. भेटूया आपण पार्ट 2 मध्ये. ठीक आहे.